श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी आहे 25 जूनला आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारक संकष्टी चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी हा जो दिवस असतो तर तो गणेशाला समर्पित असतो. या दिवशी कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी ही चतुर्थी येत असते आणि ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि हा योग वर्षातून फक्त 2 ते 3 वेळेसच तयार होत असतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवारी असल्याने याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:43 पासून ते 3:39 पर्यंत आहे. या व्यतिरिक्त 2 अजून शुभ मुहूर्त आहे. पहिला शुभ मुहूर्त जो आहे तर तो पहाटे 5:30 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत आहे आणि त्यानंतर रात्री अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमानजीचे स्मरणही करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास करून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, धूप, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावीत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर व्हावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशांची पूजा केल्याने आणि त्यांच्या जे प्रिय नैवेद्य आहे तर त्याचा भोग दाखवल्याने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होऊन मनोवांछित फळ प्रदान करतात, सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडावा. अंगारकी चतुर्थीला गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं संकटम हरमे देवम हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे, गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा आपल्याला घरात करायच्या आहे. आता ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात, आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही आणि त्या इच्छा पूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, तर त्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया.
या उपायासाठी आपल्याला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. 11 किंवा 21 तुम्ही तांदळाचे दाणे घेऊ शकतात विषम संख्येमध्ये. आता हे तांदळाचे दाणे जे आहेत तर ते अखंड असावेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. आपल्या मनामध्ये इच्छापूर्तीसाठी घराची भरभराट व्हावी यासाठी आणि शत्रू जे आपल्याला त्रास देत असतात तर ते सर्व त्रास संपावे यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सकाळी पण करू शकतात किंवा तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही संध्याकाळीही करू शकतात. तुम्हाला ज्या वेळेमध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे तांदूळ तुम्ही घेणार आहात तर ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. सर्वात प्रथम हे तांदूळ तुम्हाला हळदी कुंकवाने पूर्णपणे लाल आणि पिवळे करून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. एक लाल कलरचा कपडा तिथे ठेवायचा आहे गणपती बाप्पांसमोर आणि त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे बोलायची आहे किंवा शत्रूंचा जो काही त्रास तुम्हाला होत असेल तो त्रास तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचा आहे. आणि त्यानंतर पहिला तांदळाचा दाणा हातात घेऊन गणपती अथर्वशीर्षमचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्या लाल कपड्यावरती हा तांदळाचा दाणा ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा तांदळाचा दाणा घ्यायचा, त्यावरती गणपती अथर्वशीर्षम म्हणायचं आणि त्यानंतर तो तांदळाचा दाणा त्या लाल कपड्यावरती ठेवायचा. असं तुम्हाला 11 वेळेस किंवा तुम्ही जर 21 तांदळाचे दाणे घेतले तर 21 वेळेस किंवा 11 वेळेस करायचं आहे. त्यानंतर ही जी पोटली आहे तर याची पोटली बांधायची आणि ही पोटली गणपती बाप्पांजवळच तुम्हाला राहून द्यायची आहे. चतुर्थीच्या दिवशी दिवसभर किंवा रात्री ही पोटली तिथेच राहून द्यायची. दुसऱ्या दिवशी बुधवारी तुम्हाला ही पोटली उचलायची आहे आणि त्यानंतर ती आपला जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजाच्या चौकटीला तुम्हाला तिथे ती बांधायची आहे. म्हणजेच आपला मुख्य दरवाजाचे जे दरवाजा असतो तर तिथे तुम्हाला ही पोटली उजव्या किंवा डाव्या साईडला बांधायची आहे. यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा अखंड निवास राहतो. घरामध्ये कधीही माता लक्ष्मीची कमतरता राहत नाही. त्याचबरोबर जे काही शत्रू आहे आपल्याला त्रास देत असतात त्या शत्रूंचा सुद्धा आपला त्रास थोडाफार कमी होतो, कारण गणपती बाप्पांचा आशीर्वाद ह्या तांदळाच्या दाणांमध्ये उतरलेला असतो. सर्वात प्रथम तुम्ही जे काही उपाय करत असतात तर ते नेहमी श्रद्धेने आणि विश्वासाने करा, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. त्यानंतर आता ही पोटली तुम्ही पुढच्या जी संकष्टी चतुर्थी असते तर त्या संकष्टी चतुर्थीला तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला सलग 3 चतुर्थी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ह्या अंगारकीला चालू केलं की पुढच्या 2 संकष्टी चतुर्थी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, फक्त विश्वास ठेवा आणि त्याचबरोबर कष्टही करा, नक्कीच तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.